बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. मित्रांनो, जय भीम. गेली 12 ऑगस्ट पासून नागरिक संघर्ष समिती सिडको यांच्या वतीनं सिडको कार्यालयासमोर जे बेमुदत आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनाला यश मिळालेलं आहे. रात्री सिडको प्रशासनाचे प्रशासकीय अधिकारी यांनी या संघटनेचे अध्यक्ष माननीय गणेशजी पवार व आमच्या सहकाऱ्यांना भेट दिली व आमच्या ज्या समस्या व ज्या मागण्या होत्या त्या त्यांनी पूर्णतः आजपासून लागू केल्या. त्याबद्दल मी सिडको प्रशासनाचं पण आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमच्या रिपब्लिकन आनंदराज आंबेडकरांच्या पक्षाच्या माजी जिल्हाध्यक्ष शबानाताईचं पण मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. त्याचप्रमाणे मी अनिल गांगुर्डे, मी पण गेली 2 दिवसापासून या आंदोलनामध्ये सहभागी झालो. गणेश पवारांनी मला आमंत्रित या आंदोलनात केलं, त्याबद्दल गणेश भाऊचं मी आभार व्यक्त करतो व आमच्या आंदोलनाला जे यश प्राप्त झालंय ते एकटं आमचं नसून सर्व सिडकोवासियांचं व नागरिक संघर्ष समितीचं आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम, जय शिवराय.